नमस्कार, होम मेड रेसिपी शोमध्ये मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तुम्हा सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण महाशिवरात्री स्पेशल अगदी झटपट तयार होणारी उपवासाची रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे. इथे मी 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. बटाटे उकडल्यानंतर याची साल काढून हे बटाटे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. बटाटे गरम असताना आपल्याला या रेसिपीसाठी वापरायचे नाही आहेत. बटाटे थंड करून झाले की एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आणि मॅशरने मॅश करून घ्यायचे. याऐवजी तुम्ही लहान आकाराच्या किसणीने बटाटे किसून घेतले तरीही चालतील. फक्त आपल्याला हे बटाटे अगदी मऊसूद होईपर्यंत बारीक करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये भिजवलेलं शाबूचं तांदूळ आहे ते घालून घ्यायचं आहे. शाबूचं तांदूळ रेसिपी बनवण्याआधी 6 तासापूर्वी साध्या पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. ते शाबूच तांदूळ अशा पद्धतीने फुलून आलेलं आहे. आता हे शाबूच तांदूळ आपण या बटाट्यामध्ये घालून घेऊयात. आता हे शाबूच तांदूळ आपल्याला बटाट्यामध्ये मॅशरने एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने शाबूच तांदूळ बटाट्यामध्ये मिक्स केल्यानंतर याचा पूर्णपणे रंग बदलला जातो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला आवडीनुसार लाल हिरव्या मिरचीची पेस्ट आहे ती घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. पुन्हा एकदा मॅशर घ्यायचा आहे आणि एक जीव होईपर्यंत हे एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बटाटा मॅश करून घेतला आणि त्यासोबत भिजवलेले शाबू तांदूळ जे आपण यामध्ये घातलेले आहेत ते जर मॅश करून घेतले तर एकसारखे एकजीव होऊन जातात. आणि ज्यावेळेस आपण याचे वडे बनवायला सुरुवात करतो त्यावेळेस ते वडे बनवायलाही सोपे जातात. तळतानाही तेलामध्ये अजिबात फुटले जात नाहीत, टम्म असे फुगले जातात आणि कुरकुरीतही तयार होतात. तुम्ही एकदा ही ट्रिक नक्की ट्राय करा. आता आपल्याला याचा हलक्या हाताने गोळा मळून घ्यायचा आहे, व्हिडिओमध्ये दाखवलं आहे तशा पद्धतीने. आता यावरती झाकण ठेवून हे आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण यासोबत खाल्ली जाणारी चटणी बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोड्या प्रमाणात सुक्या नारळाचे काप घालून घेतलेले आहेत. तुम्ही याऐवजी ओल्या नारळाचे काप वापरले तरीही चालतील. सर्वात आधी आपण हे नारळाचे काप आहेत ते बारीक करून घेऊयात. अशा पद्धतीने पाहू शकता मी पूर्णपणे हा नारळ बारीक करून घेतलेला आहे. आता यामध्ये आवडीनुसार हिरव्या मिरचीची पेस्ट घालून घ्यायची आहे. तुमच्यामध्ये जर जिरं कोथिंबीर खात असतील तर तुम्ही ही चटणी बनवत असताना त्यामध्ये घालू शकता. आता यामध्ये कच्चे शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत आणि गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये थोड्या प्रमाणात मीठ घालून घेऊयात आणि याची आपल्याला अगदी पातळसर प्युरी तयार करून घ्यायची आहे अशा पद्धतीने.
अजून घट्टसर आहे, यामध्ये थोड्या प्रमाणात पाणी घालून याची आपल्याला अगदी पातळसर चटणीसारखी प्युरी तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता इथे आपली या वड्यांसोबत खाल्ली जाणारी सुक्या नारळाची आणि शेंगदाण्याची चटणी खाण्यासाठी तयार झालेली आहे. यावरती तुम्ही थोड्या प्रमाणात जिऱ्याचा तडका दिला आणि वरून थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घातली, तुमच्यामध्ये उपवासाला खात असेल तर तुम्ही टाकलात तरीही चालेल. मी अशा पद्धतीने ही चटणी बनवून घेतलेली आहे. आता आपण तयार केलेली चटणी बाजूला ठेवून देऊयात. गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण याचे लहान लहान गोळे तयार करून घेऊयात. ज्या आकाराचा तुम्हाला लहान मोठ्या आकाराचा वडा बनवायचा आहे त्या आकाराचा चमच्याच्या साहाय्याने हे पीठ आपल्याला हातामध्ये घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला एकसारखा गोळा तयार करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवले तशा पद्धतीने मी इथे लहान लहान आकाराचे हे वडे तयार करणार आहे. तुम्ही पाहू शकता अशाच पद्धतीने आपल्याला संपूर्ण वडे तयार करून घ्यायचे आहेत. गॅसवरचं तेलही चांगलं गरम झालेलं आहे. लगेच आपण तेलामध्ये हे वडे तळण्यासाठी सोडून घेऊयात. तेल आपल्याला अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. जेवढे तेलामध्ये हे वडे बसत आहेत तेवढे तेलामध्ये घालून घ्यायचे. सुरुवातीला आपल्याला यामध्ये झारा लगेच घालायचं नाहीये, नाहीतर हे वडे खालून कडेला चिकटले गेलेले असतात आणि ते आपण ज्यावेळेस झारा उलातनं घालतो त्यावेळेस ते अचानक फुटले जातात. यासाठी सुरुवातीला आपल्याला थोडा वेळ हे वड्यांना तेल पिऊन द्यायचं आहे. खरपूस रंग आला की त्याच पद्धतीने दुसरी बाजूही आपल्याला खरपूस होईपर्यंत तळून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपण वडे तळून घेतलेले आहेत. तुम्हाला मी एक वडा तोडूनही दाखवते. आतून अतिशय पोकळ असा वडा तयार झालेला आहे. त्यासोबत तयार केलेली शेंगदाण्याची आणि खोबऱ्याची चटणी आहे. त्यासोबत ही रेसिपी गरमागरम खाण्यासाठी सर्व करायची. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, धन्यवाद.